हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पाव किलो शाबूस तांदूळ घेतले होते. हे रात्री छान भिजत घातलेत बघा आणि हे सकाळी मी एकदम मस्त भिजलेत बघा. ते इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून कूट करून घेतला होता, तर तो ह्याच्यात आपण टाकून घेऊया. आणि हे सर्व आपल्याला शेंगदाणे आणि शाबूस तांदूळ मिक्स करून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने ते हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे साईडला ठेवते मी. आणि इथे हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत बारीक कट करून बघा. आणि तीन बटाटे उकडून घेतले होते. तर आपल्याला आता काय करायचे, कढई ठेवली बघा मी गॅसवर आणि कढई आपली गरम झाली आहे छान. तर त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकून घेते. तेल आपलं छान गरम झालं आहे आता. तर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकून घेते ती. ते हिरवी मिरची आपण छान हलवून घ्यायची, ही तेलावर छान परतून घ्यायची बघा अशा पद्धतीने. तर छान मिरची आपली परतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी शाबूस तांदूळ आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला तो टाकून घेते. तर आपल्याला हे छान एकदा हलवून घ्यायचे बघा, मिक्स करून घ्यायचे सगळं. उपासाची ही शाबूस तांदळाची खिचडी आहे ही. कोणाला कोणाला आवडती कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. इथे बघा मी तीन बटाटे ते उकडलेले ते फोडून घेतलेत असे तुकडे करून, ते ह्याच्यामध्ये टाकून दिलेत. आणि छान आपल्याला हे हलवून घ्यायचे. आणि चवीनुसार मीठ बघा मी टाकते. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा हे छान हलवून घ्यायचे खिचडी आपली. खिचडीची रेसिपी कोणाला कोणाला आवडते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता मैत्रिणींनो, संपूर्ण मी खिचडी हलवून घेतलेली आहे.
तर ह्याच्यावर मी आता झाकण ठेवून घेते. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही. आणि मध्ये मध्ये आपली खिचडी हलवीत राहायचे, चेक करायची, जेणेकरून आपली खिचडी खाली लागणार नाही. बघा छान हलवून झाली ही खिचडी आपली. तर परत झाकण ठेवून घ्यायचे. वाफेवर मस्त होती ही खिचडी. मध्ये मध्ये चेक करायची, हलवायची. अगदी सोपी रेसिपी ही, झटपट होणारी आहे. तर परत झाकण ठेवते मी एक दोन मिनटं. पाहू शकता झाकण खोलून मी परत एकदा हलवून घेते खिचडी. तर आपली खिचडी होत आली, ही झाली खिचडी आपली एकदम मऊ बघा, लुसलुशीत झाली, कडक नाही झाली, काय नाही. शाबूस तांदूळ खूप छान मस्त भिजले होते. एक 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 मिनटं फक्त झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. आणि एकदा परत आपण खिचडी हलवून घेऊया. बघा आपली खिचडी परफेक्ट मस्त शिजली एकदम. लहान मुलं तर खूप आवडीने खातात खिचडी, त्यांना खूप आवडती. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया बघा. तर मैत्रिणींनो, कशी वाटली माझी ही रेसिपी खिचडीची मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.